नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मि नमोऽस्तु ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मि नमोऽस्तु ते।
हॅलो नमस्कार. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं मी पूजेची मांडणी दाखवणार आहे. तर मी इथं पूजेची मांडणी कशी केलेली आहे ती तयारी मी तुम्हाला दाखवते. तर इथं आधी मी सगळ्यात आधी रांगोळीनं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यावरती हळदी कुंकू घातलेलं आहे. इथं मी सगळं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, पडदा वगैरे लावलेला आहे, फुलांच्या माळा लावलेल्या आहेत. तर रांगोळी काढून त्याच्यावर आता मी चौरंग ठेवलेला आहे. तर आता जे काही आपल्याला पूजेसाठी साहित्य लागतं ते सगळं मी अगोदर घेऊन बसणार आहे, कारण एकदा पूजेला सुरुवात केली की मग हे राहिलं ते राहिलं होतं. त्यामुळं जे जे काही लागतं ते आधी सगळं मी आणून ठेवते, मगच पूजेची तयारी चालू करते. तर इथं मी काल आणलेला मुखवटा तुम्हाला दाखवलेला तोच मी आता सगळं घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी ज्योतीची म्हणजेच दिव्याची पूजा करायची, त्यामुळे मी पहिल्यांदा दिवा लावून घेतलेला आहे. दिवा लावल्याच्या नंतर आता मी इथं पूजेला सुरुवात करणार आहे. दिवा लावून झाल्यावर पूजेची मांडणी आपण करून घ्यायची. तर इथं चौरंगावर मी लाल वस्त्र अंथरलेलं आहे. तुमच्याकडे जर असा वस्त्र नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस देखील वापरू शकताय, पण ते स्वच्छ पाहिजे, क्लीन पाहिजे. तर या ठिकाणी मी आता वस्त्र अंथरून घेतले. त्यानंतर अक्षदा, त्यामध्ये हळदी कुंकू घालून अक्षदा तयार करून घ्यायचे. त्या अक्षदा घालून मी इथं आता जिथं आपण कलशाची स्थापना करणार आहे तिथं मी अष्टकमळ काढून घेणार आहे. तर मी इथं आता तांदूळ घालून त्यामध्ये अष्टकमळ काढून घेतलेलं आहे. तर प्रत्येक सणाला, कोणताही सण असला की घरात वातावरण खूप छान असतं, मन प्रसन्न होतं आणि अशा पूजा वगैरे करायला छान वाटतं. तर आता इथं मी तांब्यामध्ये अक्षदा, सुपारी, पैसे, तांदूळ, दुर्वा वगैरे डाळे ते पण घालणार आहे. तर इथं मी आता आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढून घेतले. तर अशा पद्धतीनं मी इथं आता इथं कलशाची स्थापना करते.
तर आपण देवीसाठी जे काही वापरतो ते एकदम स्वच्छ करून घेतलेलंच असावं. वापरलेलं असलं तरी ते स्वच्छ करूनच मगच वापरायचं आहे. तर इथं आता मी कलशाची स्थापना करून त्याच्यावर आता मी नारळ ठेवते. नारळ ठेवून मग ढाळे वगैरे आपले जे काय आहेत ते लावून घ्यायचे. तर इथं मी देवीचा मुखवटा आधी सेट करून घेणार आहे, कारण डाळे लावले की मग ते सेट करता येत नाहीत. तर इथं बघू शकताय मी सगळं सेट करून घेतलेलं आहे. देवीचं वस्त्र ढाळे घालून घेतलेले आहेत. देवीचा मुखवटा देखील छान असा अगोदर बसवून घेतलेला आहे. त्यानंतर मी आता देवीला दागिने घालते. देवी आईला आपण जे काही दागिने घालतो ते तुटलेले, कलर गेलेले असले घालू नये असं मला वाटतं. देवीचे दागिने आपण घातले तरी चालतील, पण ते चांगले असावेत, तुटलेले वगैरे असे घालू नये, कारण आपण तिची मनापासून सेवा करतो, त्यामुळे तिला असं घालणं मला तरी बरं वाटत नाही. तर इथं बघू शकताय मी सगळे दागिने, हे मंगळसूत्र, मोठं मंगळसूत्र, छोटं, त्यानंतर ही माळ घातलेले. तर एकाखाली एक एकाखाली एक असं व्यवस्थित सेट करून घ्यायचे, त्यामुळं दिसताना पण ते छान दिसतं. आपण देवीसाठी जेवढं काही करू तेवढं कमीच असतं आणि आपण देवासाठी जेवढं करतो त्याच्या दहा पट आपल्याला देव देत असतो असं म्हणतात. तर आपण खूप मनापासून देवीची पूजा करायची, ती आपल्याला भरभरून देत असते. त्यामुळं तिच्यासाठी करताना देखील आपण कसलाही विचार करायचा नाही. जे काही करायचं, छोटं मोठं आपण जे काही करतो ते फक्त मनापासून करायचं. तर आता इथं मी दागिने वगैरे सगळं सेट करून घेतलेले आहेत. आता मी इथं मी लक्ष्मीहार घातलेला आहे बघा. त्यानंतर इथं मी लाल वस्त्र घालणार आहे, कारण ते दिसायला पण छान दिसतं. आता फक्त इथं शेवट राहिलेला आहे ते म्हणजे गजरा. तर आता इथं बघू शकताय देवीचं रूप या गजऱ्यामुळं किती खुलून दिसतंय. तर आता देवीच्या सगळं सेटअप झालेलं आहे. तर इथं बघा डोळ्याची पारणं फेडणारा असा हा नजारा आहे. खरंच खूप छान वाटतं अशा पूजा वगैरे करायला. बघू शकताय किती छान दिसतंय देवीचं रूप. त्यानंतर आता इथं मी आपली देव देवघरातली जी लक्ष्मी आणि गणपती आहे त्यांची देखील इथं मी पूजा करते.
तर इथं त्यांना देखील हळदी कुंकू लावून पूजा केली आहे. तर इथं जवळपास सगळी पूजा माझी मांडून झालेली आहे. तर इथं बघू शकताय, इथं मी गणपती आणि लक्ष्मीची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथं जे काही आपले फळे वगैरे आहेत ती देखील ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी आपलं जे बाकीचं आहे आरतीचं ताट वगैरे ते देखील तयारी करून ठेवलेले आहे. ही जी कामं आहेत ती दुपारच्या वेळी करायला लागतात, ज्यावेळी शांत वातावरण असतं त्यावेळेत. त्यानंतर आता मी इथं आपलं सगळ्यात शेवटचं काम म्हणजे रांगोळी. तर मी इथं अशी छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आता फायनली बघू शकताय आपल्या देवीचं रूप खूप छान वाटतं आणि घरात देखील प्रसन्न वातावरण राहतं. तर इथं सगळं माझं रेडी झालेलं आहे. आता फक्त नैवेद्य आणि संध्याकाळी वाचन, आरती वगैरे जे काही असेल ते. तर इथं सगळं रेडी झालं. नैवेद्य वगैरे करून आता मी वाचनाची तयारी करते. तर आता सगळं झालेलं आहे आणि आता मी देवीला अगोदर स्वतः स्वतःला लावून घ्यायचं हळदी कुंकू. मग मी इथं गणपती, लक्ष्मी, मग आईला देखील लावून घेतलेलं आहे. सगळ्यांना हळदी कुंकू घालून अक्षदा वाहून आरती करून मग वाचनाला सुरुवात करायची. इथं मी अगोदर नैवेद्य ठेवून मगच वाचनाला घेते.
आणि आई लक्ष्मी अशी येत जा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुबल्यांची लयलूट होऊ दे, माझा नमस्कार तुला पोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली गागर घरात राहू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, तुझे.
त्यानंतर देवीला नमस्कार करायचा आहे. आणि तुझी पूजा करताना माझ्या हातून कळत नकळत अजाणतेपणी काही चुका झाल्या असतील तर प्लीज मला आई माफ कर, माझ्या चुका पोटात घाल आणि मला कृपा आशीर्वाद दे. तुझी कृपादृष्टी अशीच आमच्या संसारावर, माझ्या कुटुंबावर राहू देत, अशी मनोभावे प्रार्थना करायची आईला. इथं बघू शकताय माझं पिल्लू देखील कसं माझं बघून नमस्कार करते. छोटी मुलं आपण जे करतो त्याचेच अनुकरण करत असतात. तर इथं बघू शकताय तिनं देखील छान असं ओवाळलेलं आहे न सांगता.
तर इथं दोघांनी ओवाळून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं मी आजची पहिल्या गुरुवारची आईची पूजा केलेली आहे. तर तुम्हाला माझी पूजा, माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर अशा पद्धतीनं मी सकाळी उंबरट्याला देखील हळदी लेपन केलेलं आहे. ही छान अशी दारात रांगोळी काढलेली आहे. तर इथं बघू शकताय छान असं प्रसन्न असं वाटतं ज्यावेळेस आपण घरामध्ये असं काही पूजा वगैरे करतो त्यावेळेस. तर ही माझी देवपूजा आहे. तर देवपूजा देखील माझी सकाळी लवकर झालेली असते. तर ही आजची देवपूजा बघा कशी झालेली आहे. तर.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मि नमोऽस्तु ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मि नमोऽस्तु ते। नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मि नमोऽस्तु ते। नमस्ते गरुडा।